नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघ. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण विधानसभेचे 12 मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत, तर 6 विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा 2008च्या पुनर्रचना आयोगानुसार हा अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नगर जिल्ह्यातील अकोले, कोपरगाव, शिर्डी, नेवासा, संगमनेर आणि श्रीरामपूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सदाशिव लोखंडे हे विजयी झाले होते. त्यांना 4,86,820 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांना 3,66,625 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,20,195 मताच्या मताधिक्याने शिवसेनेचे सदाशिव लोखंडे हे या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. हा लोकसभा मतदारसंघ 2008ला अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि 2009ला झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाले होते. त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा पराभव केला होता.
आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सदाशिव लोखंडे हेच शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते आणि काँग्रेसकडून असणारे भाऊसाहेब वाकचौरे त्यांचा पराभव तेव्हा या सदाशिव लोखंडे यांनी केला होता. आता सदाशिव लोखंडे हे सध्या शिंदे गटाबरोबर असल्या कारणाने काँग्रेसमध्ये असणारे भाऊसाहेब वाकचौरे हे पुन्हा शिवसेनेमध्ये अलीकडेच ठाकरे गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये साहजिकच ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे आणि शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तर आपण या शिर्डी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण लहामटे हे विजयी झाले होते. कोपरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे हे विजयी झाले होते. शिर्डी मतदारसंघातून भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी झाले होते. संगमनेर मतदारसंघातून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हे विजयी झाले होते. श्रीरामपूर मतदारसंघातून काँग्रेसचे लहू कानडे हे विजयी झाले होते आणि नेवासा मतदारसंघातून क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख हे विजयी झाले होते. आता या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे हे आपण जर बघितलं तर भाजपचा एका मतदारसंघावर प्रभाव आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा 2 मतदारसंघावर प्रभाव आहे, काँग्रेसचा 2 मतदारसंघावर प्रभाव आहे आणि एका मतदारसंघावर शेतकरी पक्षाचे, क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख यांचा प्रभाव आहे. परंतु हे शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख हे आघाडीच्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये समाविष्ट होते आणि त्यांचा आघाडीला पाठिंबा असेल नक्कीच या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. यावरून आपल्याला असं दिसून येत आहे की ह्या मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख आघाडीला पाठिंबा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्हीही आमदार हे अजित पवार गटाबरोबर आहेत. त्यामुळं अजित पवार गटाबरोबर असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार आणि भाजपचे 1 आमदार असा 3 मतदारसंघावर या लोकसभा मतदारसंघामध्ये युतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि 3 मतदारसंघ म्हणजे 2 काँग्रेसचे आणि 1 शंकरराव गडाख यांचा प्रभाव या 3 विधानसभा मतदारसंघावर दिसून येतो. म्हणजे इथं आपल्याला समसमान आघाडी आणि युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. आणि एकूणच किती प्रभावी उमेदवार 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून दिला जाईल आणि आघाडीकडून दिला जाईल. साहजिकच जे सध्याचे आमदार आहेत सदाशिव लोखंडे हे शिंदे गटाकडून उमेदवार असतील आणि नुकतेच ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेले भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार ह्या दोघांमध्ये लढत होण्याची दाट शक्यता आहे आणि अतिशय चुरशीची निवडणूक या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.